गणेश कोंडीबा घोणे, वार्ड क्रमांक आठ ब या इथनं मी निवडणूक लढ लढवत होतो. तर माझा फॉर्म वैध झालेला, नंतर त्यांनी काय दाखवलं की बाद करून टाकलं. मग छाननीमध्ये मी वैध झालेलो होतो, पण त्याच्यानंतर मी बाद झालो. तर यो नगरपालिकेचा गोंधळ आहे. या गोंधळामध्ये मला न्याय भेटलेला नाही आहे. उमेदवारी अर्ज न मंजूर केल्याने मला मानसिक त्रास झालेला असून आदेशाच्या विरोधात हायकोर्टात जाण्यास निर्णय घेतलेला आहे.
नियमाप्रमाणे त्यांनी प्रत्येक उमेदवाराचे फॉर्म चेक करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरसुद्धा जर का काही त्रुटी आढळली, त्यांच्या सह्या नसतील किंवा त्यांच्या अर्जामध्ये लिहि काही लिहिलं नसेल किंवा चुकीचं लिहिलं असेल तर ते तुटणीमध्ये ते काढलं जातं. परंतु यांनी गर्दी बघून सर्वांचे फॉर्म एकत्र घेतले, तपासले नाहीत. हा नगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे. काही उमेदवार आहेत, त्या उमेदवारांच्या सूचकच्या सह्या राहून गेलेल्या आहेत आणि तिथे अशी अफवा पसरली होती की सूचकची सही ही अधिकाऱ्यांच्या समक्ष झाली पाहिजे आणि उमेदवार सह्या करतायत, सूचकची सही होत नाही. सूचकची सही का होत नाही की सूचक तिथं पाहिजे असं त्यांच्याकडे अफवा जी पसरली त्या कारणाने जर का त्यांनी टोकन दिल्यानंतर व्यवस्थित फॉर्म चेक करून घेतले असे, सूचकला आपल्यासमोर बोलवलं असतं तर उमेदवारांच्या असे कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नसतं. असं फक्त एकाच उमेद उमेदवाराचं झालेलं नाही आहे, असं अनेक उमेदवारांचं झालेलं आहे. परंतु यांच्या सूचकची सही नसल्याकारणाने जे यांच्या विरोधात उभे होते ते कोर्टात गेलेत आणि त्यांनी कोर्टात जाऊन त्यांनी अर्ज दाखल केला आणि त्या अर्जा अनुषंगाने त्यांचा अर्ज बाद झालेला आहे सूचकची सही नसल्याकारणाने. परंतु तिथं नगरपालिकेने त्यांनी जो नगरपालिकेने जो गोंधळ केला होता ती त्यांनी लपवून ठेवलेली बाब आहे किंवा त्यांच्याकडून काय चुका झाल्या ती त्यांनी लपवून ठेवलेली आहे आणि कोर्टाला त्यांनी मिसगाईड करून त्यांनी एन ओ सी दिली की यांचा अर्ज बाद, यांचा जो उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद व्हायला आमची काही हरकत नाही आहे. त्या अनुषंगाने सदरचा जो अर्ज आहे यांच्या विरोधकांचा तो पास झाला आणि यांची उमेदवारी गेलेली आहे. नगरपालिकेने जेव्हा न जेव्हा उमेद उमेदवाराचा अर्ज बाद व्हावा यासाठी कोर्टात गेलेला अर्ज कोर्टात जेव्हा अर्ज गेला तेव्हा आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस आलेली नव्हती. ती नगरपालिकेला नोटीस गेलेली होती. नगरपालिकेची कर्तव्य होतं की ती नोटीस त्यांना भेटल्यावर या उमेदवाराला ती माहिती देणं गरजेची आहे. परंतु ज्यावेळेस तिथं पुकारा होतो त्यावेळेस आम्हाला तिथून आमचे जे कार्यकर्ते आहेत तिथं उपस्थित ते फोन करतात, त्यानंतर आम्ही तिथं जातो आणि त्या तिथे जाऊन आम्ही आमचा जबाब देतो. कारण की कुठल्याही अर्जावरती उत्तर देण्यासाठी वेळ भेटणं गरजेचं असतो. परंतु नगरपालिकेला नोटीस मिळाल्यानंतर नगरपालिकेने ती माहिती आम्हाला दिलेली नाही आहे. त्यांच्या वकिलांनी सांगितलं की तुम्हाला नोटीस यायची गरज नाही आहे, आर ओ यांना नोटीस आली खूप झालं. पण आर ओला नोटीस गेलं त्यांनी आमची बाजू मांडणं गरजेची होती, त्यांनी एन ओ सी देण्याऐवजी, पण त्यांनी एन ओ सी दिलेली आहे आणि आम्हाला वेळ भेटला नाही तरीसुद्धा आम्ही तिथं आमचा जबाब दिलेला आहे. पण कोर्टाने सूचक नसल्याकारणाने बाद केलेला आहे. पण आम्ही या आदेशाच्या विरोधात हायकोर्टामध्ये जाऊ.